नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजचा टॉपिक आहे पुणे जेल दोन हजार चोवीस. पुणे जेलचा ग्राउंड, पुणे जेलचा पेपर हे होणार आहे का होणार नाही ह्याच्यावरचा हा विषय आहे. म्हणजे आजचा व्हिडिओ जो बघताय तो पुणे जेलसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. दोन हजार चोवीस भरती डिक्लेअर झाली, पोरं जॉईन झाली, नायगाव बाकी आहे, नायगावसाठी रडत्यात. नायगावचा पेपर आता इलेक्शन संपलं, तेवीस तारखेला निकाल संपला आणि हार्डली डिसेंबरमध्ये पोलीस भरतीचा मुंबईचा पेपर पडू शकतो. कुठला तर चालकचा किंवा कॉन्स्टेबलचा. आता हे मुंबईचं झालं, जी मुलं मुंबईला आहेत आणि पुण्याला सुद्धा आहेत, पुणे जेल आहे त्याच्यामुळं मुंबईला असणार पोरगा बहुधा पुण्याला सुद्धा असू शकतो. त्याच्यामुळं पहिलं तर त्यांना हे करायचंय की मुंबईचं ग्राउंड जर चांगलं आलं असेल, फक्त क्वालिफाय नाही, चाळीस प्लस स्कोर असेल तर पहिला पहिली प्रायोरिटी दिली पाहिजे मुंबईच्या पेपरसाठी आणि सेकंड प्रायोरिटी पुणे जेलसाठी. मग आता त्याचाच पॅटर्न काय राहील आणि नक्की ग्राउंड कधी येईल ह्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. दोन हजार चोवीस पुणे जेल पाचशे तेरा टोटल वेकन्सी आहेत पाचशे तेरा, साधारणतः दीड लाखाच्या आसपास फॉर्म आलेत, एक लाख तीस हजार प्लस फॉर्म आलेत आणि जागा किती आहेत तर फक्त पाचशे तेरा जागा आहेत. त्याच्यामुळे वाट बघणं सुद्धा योग्य आहे का अयोग्य आहे पोरानं, की बाबा कधी येईल कधी येईल कधी येईल. काय मुलांचे फोन येत आहेत की सर पायाच्या नाडक्या दुखायला लागल्या पळून पळून, तू मेला तर नाही ना पळून पळून, शेवटला आयुष्याची भाकरी जर मिळणार आहे तर वाट बघण्यात मिनिंगच नाही. मॅटर करतं तुझी पात्रता बनलेली आहे का, या गोष्टीला मॅटर करतं की मी त्या सिलेक्ट होण्याच्या लायकीचा बनलोय का, ग्राउंड माझं पंचेचाळीस प्लस आहे का आणि रिटर्न नाईन्टी प्लस आहे का. आणि जर असेल तर बिंदास वाट बघत बसा की कधी येणार आहे ग्राउंड, कधी येणार आहे ग्राउंड, मी रेडीमेड तयार आहे, मला फक्त ग्राउंडवर शट्टू ठोकून उतरायचे आणि मी ग्राउंड आरामात मारणार आहे. या मेंटॅलिटीच्या पोरानं वाट बघणं योग्य, पण ज्या पोराला माहीतच नाही मला किती पडते आणि किती नाही त्या पोरानं वाट बघणं अयोग्य. त्यानं प्रॉपर फोकसच केला पाहिजे, पहिली स्वतःची तयारी करणं गरजेचं. मग आता नेमकं काय करू तर पुणे जेलला पण आहे आणि मुंबई कॉन्स्टेबलला पण आहे, नेमका आत्ता फोकस कुठं करू तर मी क्लिअर सांगेन की एटी पर्सेंट पूर्ण फोकस केला पाहिजे पेपरला मुंबईच्या आणि मग ट्वेंटी पर्सेंट फोकस केला पाहिजे पुणे जेल, की बाबा हातातला एक हत्यार हवा म्हणून एक टाइम ग्राउंड, एक टाइम ग्राउंड केलं पाहिजे, दोन दोन टाइम ग्राउंड करायची पुणे जेलवाल्याला मला वाटत नाही गरज आहे जर तो पोरगा मुंबईला असेल तर. कारण तुम्ही ज्यावेळी दोन टाइम ग्राउंड करता त्यावेळी बॉडी थकून जाते आणि मग तुमच्या अभ्यासाकडे फोकस होत नाही, मग दुपारी झोप घेणं गरजेचं, संध्याकाळी पण लवकर झोप येते कारण तुम्ही संध्याकाळचं पण ग्राउंड केलेलं असते. त्याच्यामुळं पुणे जेलला जर असाल आणि मुंबईला पण असाल तर मात्र एकच टाइम ग्राउंड करा, अर्ली मॉर्निंग. आत्ता पहाटेची थंडी आहे, ऑक्सिजनचं प्रमाण कमी असतं. या थंडीत जर चांगलं प्रॅक्टिस केलं तर ॲटोमॅटिक ग्राउंडवर रिझल्ट खूप चांगला मिळणार. त्याच्यामुळं पुण्याची पोरं, पुणे जेलची पोरं आत्ता ग्राउंड कधीपर्यंत अजून करायचंय, तर लास्ट टिल डेट म्हणतो ना आपण की ह्याच्या पुढं जाऊ शकत नाही, तर ती लास्ट डेट आहे पंधरा डिसेंबर. पंधरा डिसेंबरच्या बाहेर ग्राउंड जाणार नाही, पंधरा डिसेंबरच्या आतच तुमचं ग्राउंड होणार जेलवाली. पुणे जेलचं ग्राउंड पंधरा डिसेंबरला हार्डली स्टार्ट होऊ शकतं. तेवीस तारखेपर्यंत तुमचा रिझल्ट, तिथनं पुढे एक सात आठ दिवस त्यांच्या सत्कार रॅली, त्याच्यानंतर मंत्रिमंडळ बनवण्यासाठीची धडपड, सरकार बनवण्यासाठीची धडपड, थोडंफार पोलिसांची गरज, आणि त्याच्यानंतर मात्र पुढे गेला वेगळं काहीही नाही. त्याच्यानंतर हातात एकच राहतंय की बाबा हे फटाफट ज्या प्रोसेस चालू केले ते या क्लोज करून टाकायच्या, कारण नेक्स्ट भरतीची ह्यांनी ऑलरेडी घोषणा करून ठेवली. त्याच्यामुळे जर सगळंच रेडी आहे तर नेक्स्ट भरती पुढे लगेच लागते फेब्रुवारीला. त्याच्यामुळे ही प्रोसेस संपवणं हे मेंडेटरी. म्हणून लय तर किती दिवस मी वाट बघू, तर पंधरा डिसेंबरपर्यंत मी वाट बघू. पंधरा डिसेंबरपर्यंतचाच माझ्याकडे वेळ आहे, म्हणजे अजून माझ्याकडे एक पंधरा ते वीस दिवस आहेत. या पंधरा ते वीस दिवसात झोकून द्या. जर ह्याला बाहेर पडला असेल कॉन्स्टेबलला, चालकला बाहेर पडला असेल आणि एकच शेवटचा चान्स राहिलाय पुणे, तर मात्र पूर्ण झोकून द्या, do or die. अक्षरशः हिथनं सिलेक्टच होऊन जाणार, नाहीतर स्वतःचा थोबाड आरशात बघायला स्वतःची लाज वाटेल. या स्टेजला तयार व्हा, कारण हातातनं ऑलरेडी चान्स घालवलेले आहेत. आणि चान्स गेल्यावर काय दुःख होतं हे ते हारलेल्या पोराला लय चांगलं माहिती आहे की माझ्या हातातनं गेलंय काय. आणि मग जनरली आपण असं म्हणतो की कोण सीखा है बातों से, बातों से का कोणच नाही शिकला, म्हणजे कितीही समजावा त्याला समजतच नाही. कोण सीखा है बातों से, हर एक के लिए हादसा जरुरी होता है. म्हणजे प्रत्येकावर जी वेळ येते त्याच वेळी त्याला कळते की राव गाढवपणा केला, मुंबईचं ग्राउंड मारायला पाहिजे होतं, अशीच वाट बघत बसलो, पावसाळ्यात नाही होणार, पावसाळ्यात नाही होणार, निवांत झोपायचो, आलं पावसाळ्यातच ग्राउंड, झाली बोंबा बोंब. आता पेपरची वाट बघतोय, पेपर नाही होणार, पेपर दहा दिवशी पेपर भरणार आहे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात नायगावचा, त्यावेळी परत पायाखालची जमीन हलणार आहे. त्याच्यामुळं या भ्रमात नाही राहायचं की कधी होईल. मॅटर करतं की मी लायकीचा आहे का, मी ती गोष्ट डिझर्व करतो का. जर माझी पात्रता तर मला भेटणारच आहे. आणि मग ती पात्रता याचा अर्थ काय, फोर्टी फाय प्लस आणि इकडं नाईन्टी प्लस, त्याला म्हणायची पात्रता की मी नाणं खणखणीत आहे, मातीत टाका, मुरमात टाका, डांबरावर टाका, ठणच वाजणार, कुठेही टाका. मला तिकडं भंडाऱ्यात फॉर्म भरायला लागू द्या, satara त लागू द्या, मुंबईत लागू द्या, नाहीतर पुणे सिटीला लागू द्या, कुठं जिथं जाईन तिथं जागा मारीन. असा तो पोरगा असतो पंचेचाळीस आणि नव्वद वाला. त्याच्यामुळे त्या पोराला भीतीच नसते आणि तो पोरगा झाला सुद्धा यंदा, त्या पोराने जिल्ह्याला जागा मारली सुद्धा. त्याच्यामुळं जास्त डिमॉरलाइज व्हायची गरज नाही, घाबरायची गरज नाही. पुणे ग्रामीणचं ग्राउंड कधी येईल कधी येईल कधी येईल हे सारखं घोकत बसायची गरज नाही. मॅटर एकच करतोय की ज्यावेळी एखाद्या नळाचं पाणी कंटिन्यू पडत असते, ठराविक वेळेनंतर जिथं पडतंय एक बारकाचा ठेंब जरी रोज पडत असेल तरी सुद्धा त्या दगडाला होल होतच, आणि हे दगडाच आहे. त्याच्यामुळं तुम्ही तर स्वतः माणसं आहे, जर सातत्य ठेवत असाल तर ठराविक वेळेनंतर हे आउटपुट आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे फक्त आणि फक्त कष्ट करायचे स्वतःच्या भविष्यासाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी, ऑटोमॅटिक आहे. बाकी मग ही लपडी लुपडी ह्याला टाइमच नाही आपल्याकडं. आणि खरं गरिबाच्या लाईफमध्ये ह्या गोष्टी नसाव्यातच, आणि जर असतील तर त्याच्या त्या गोष्टीचं आपण जनरली काय म्हणतो की त्या गोष्टी मिळवण्यासाठी तुमच्याकडे सक्सेस असला पाहिजे. की माझं एका मुलीवर खूप जास्त प्रेम आहे आणि मग मला तिच्याशी लग्न करायचंय, पण तिच्या घरची मी जर घरात तिच्या समोर गेलो तर कान फाड दिली, ठप्पा ठप कानाखाली टाकते, नोकरी ना फिकरी माझ्याकडे. मग अशाच वेळी तिच्याकडे जाईन की ज्यावेळी लायकी म्हणाल, घरातलीच बसायला खुर्ची देते की हां भाई ये बस, आम्ही वाट बघत होतो, आमची पोरगीनं आम्हाला सगळे अगोदरचं तुमचं बॅकग्राऊंड सांगितलंय, बनलायस काय ना बिंदास, तारीख ठरवूया, डन डना डन लावून देतो मी लगीन, बाप म्हटला पाहिजे. मग या स्टेजला जर तयार व्हायचं असेल तर कॅपॅसिटी आली पाहिजे, आणि ती कॅपॅसिटी येते एक जर कष्ट कायम करत असाल तर. आणि आता तर कष्ट केलंच पाहिजे, आता नाही करणार तर कधी करणार. त्याच्यामुळं पुणे कारागृह रिलॅक्स बसू नका, थोडंसं कष्ट घ्या, पंधरा तारखेपर्यंत पळा, नडगी दुखती या गुडघं दुखतंय काही सांगत बसू नका, कष्ट घ्या, पॅरलल अभ्यास पण करा. चान्स परत परत बाळांनो येत नाहीत, हा शेवटची संधी आहे, ह्याचं सोनं कराच, ह्याचं सोनंच करा. चला ठीक आहे, best of luck, thank you.